पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची ताकद चांगलीच वाढणार आहे. या निवडणुकीपूर्वी सांगली जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्हे आहेत, कारण जिल्ह्यातील चार माजी आमदारांसह जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. माजी मंत्री शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप, राजेंद्र अण्णा देशमुख तसेच जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तमन तमन गौडा, रवी पाटील या पाचही नेत्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात आज मुंबईत प्रवेश होणार आहे. शिवाजीराव नाईक आणि राजेंद्र अण्णा देशमुख हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आहेत. विलासराव जगताप हे भाजपमधून बाहेर पडलेत. अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्याच पक्षात सक्रिय नाही आहेत. सांगलीतील या चारही बड्या नेत्यांच्या गेल्या काही दिवसांपासून मिरजेत बैठका सुरू आहेत. राजकीय भवितव्यासाठी कोणत्या पक्षात जायचं याचा निर्णय घेण्यासाठी त्यांच्या आतापर्यंत चार बैठका झाल्या. अखेर त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. रवी तमन गौडा पाटील हे भाजपचे नेते आहेत. ते जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती होते. जतमधून त्यांना भाजपनं उमेदवारी नाकारल्यानंतर ते गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात अपक्ष लढले आणि त्यांचा पराभव झाला होता. आज ते देखील राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करतायत. आज मुंबईत अजित पवार यांच्या हस्ते त्यांचा राष्ट्रवादीत पक्षप्रवेश होणार आहे. पाचही नेत्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्हे आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाची जिल्ह्यातील ताकद वाढणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विभाजनावेळी जिल्ह्यातील एकही मोठा नेता अजित पवार गटात गेला नव्हता. काही महिन्यानंतर महापालिकेच्या काही माजी नवर नगरसेवकांचा पक्षप्रवेशाच्या माध्यमातून अजित पवार गटाला जिल्ह्यात ताकद मिळाली. आता चारही माजी आमदारांच्या पक्षप्रवेशामुळे अजित पवार गटाला आणखी बळ मिळाल्याचं चित्र आहे. दोन माजी आमदार आणि बडे नेते अजित पवार गटामध्ये जाणार असल्यामुळे शरद पवार गटाला सांगलीत मोठा धक्का बसलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.